हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सकाळच्या पहाटेच्या सगळ्यां पहाटेच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला लवकर लाईव्ह जॉईन करा सकाळी सकाळी सगळ्यांनी पटापट. Good morning, good morning. Like करा सगळ्यांनी. कामाला जात आहे का? हो, कामाला जात आहे. लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा लवकर लवकर आणि जॉईन व्हा लाईव्हला. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हो, पडत होती आता. कुठं डिग्याला आहेस ना? दिघा दिघा दिघ्याला आहेस ना? हो हो, डिग्यालाच आहे, डिग्यामध्येच आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा मोबाईलची स्क्रीनला डबल टच करून. काय चाललंय सगळ्यांचं? तब्येत वगैरे मस्त आहे, मजेत? कुठून आहात सगळे कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. यूट्यूब फॅमिली, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा लाईक करायला. स्क्रीनला दोनदा टच करायचे. हाय हाय, हॅलो हॅलो, शुभ सकाळ, good morning. Hi, good morning, शुभ सकाळ. हाय, हॅलो. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा ना सगळ्यांनी. लाईक करा, लाईक स्क्रीनला डबल टच करून. पगार वाढला का नाही? नाही वाढला पगार अजून. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. हॅलो, हाय, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? झाली का नाही सकाळ तुमची? चला लवकर लाईव्ह जॉईन करा सगळ्यांनी लवकर लवकर. कुठून आहात, कसे आहात, काय चाललंय?
आता काय माहीत नाही कधी वाढणार आहे, काय ते काय होणार आहे ते आता कधी होईल माहीत नाही. मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करा. यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन झाले तुम्ही तर स्क्रीन डबल टच करा ना, लाईक करा पहिलं. लुकिंग ब्युटिफुल, thank you, धन्यवाद. ओके, कुठून बोलत आहेत? नवी मुंबईमधून. नवी मुंबईमधून बोलते. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. मोबाईलची स्क्रीन ना दोनदा टच करायची. स्क्रीन डबल टच करा, लगेच लाईक होऊन जाईल. नाश्ता केला का मग? हो हो, नाश्ता, चाय पाणी नाश्ता झालेला आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय जय गरवी गुजरात. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करायचे सगळ्यांनी. मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करायची. नमस्कार, good morning. Hello hello, hi hi. चला लवकर लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा, स्क्रीन डबल टॅप करायची आहे लाईक करायला. चला लवकर लवकर या लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी फटाफट. हा यूट्यूब फॅमिली, हॅलो, चला लवकर कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा, कमेंट मस्त मस्त कमेंट आल्या पाहिजे ना सगळ्यांच्या. चला लाईव्हला लाईक करा मोबाईलची स्क्रीन डबल टच करून. हाय हॅलो, फटाफट लाईव्हला या सगळ्यांनी. कुठून आहात कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या लाईव्ह मध्ये. सकाळी सकाळी सगळ्यांचं स्वागत आहे. शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर लाईव्ह जॉईन करा फटाफट. कुठून आहात कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा फटाफट. गुड मॉर्निंग, जय माताजी, जय माताजी. हॅलो, हाय, ओम. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं.
काय करतेस? काय नाही, बसलेली आहे लाईव्ह वरती गप्पा मारत. ड्रेस मस्त दिसते. ए thank you, धन्यवाद. लाईक करा. हाय. हेअरस्टाईल मस्त दिसते. Thank you. Wow, super lips. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा ना सगळ्यांनी. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टॅप करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. केस मोकळे सोडून अंगात करायचे. लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा, बाकी काय नाही. मोबाईलची स्क्रीन दोनदा टॅप करा लवकर. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टॅप करायचंय लाईक करायला. मोबाईलची स्क्रीन डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. गाव कोणतं? तुळजापूर. आम्ही करणार. स्क्रीन डबल टच करा मोबाईलची. ओके, लाईक करा, लाईक. स्क्रीन डबल टच करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करायची लाईक करायला. स्क्रीन डबल टॅप करा लवकर लवकर, म्हणजे लाईक होऊन जाईल. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. हाय, हॅलो. चॅनेलला सब करून घ्या सगळ्यांनी. चॅनेलला सबस्क्राईब करायचे. हाय अश्विन, हॅलो. लाईक करा, मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. हाय ब्युटिफुल भाभी, मी लाईक केलं आहे तायडे. धन्यवाद प्रशांत दादा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सकाळी सकाळी लाईव्ह जॉईन केली. आज लवकर उठले वाटतं. लाईक डन, धन्यवाद. काय करते? काय नाही, आता जॉबवर आले. आता बसले, बोललो चला थोडीशी लाईव्ह चालू करू सकाळी सकाळी, बघू कोण येतं का लाईव्हला. चहा पाणी झालं माझं. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. स्क्रीनला डबल टॅप करायचं आहे. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या.
कोणता जॉब ग? नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जॉब आहे. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टॅप करा सगळ्यांनी आणि लाईक करा. प्रशांत दादा, तुमचं झालं चाय पाणी? काय चाललंय तुमचं? आमचं काय नाही चाललंय बघा, लाईव्ह वरती गप्पा मारणं चालू आहे. झालं का चहा पाणी? अरे बापरे, एवढ्या लवकर जॉब वरती? मग काय, सहा वाजताच यायला लागतं सकाळी. कसला जॉब आहे तायडे? नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सफाई कामगार. लाईक करा लाईक, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. माणूस झोपला इथे. लाईक करा ना, स्क्रीनला डबल टच करा. आणि ज्यांनी कोणी लाईक केलं नाही, सब केलं नाही, त्यांनी सब करा, लाईक करा. ओके, नगरपालिकेत कामात आहे तुम्ही? हो हो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप छान जॉब आहे. Thank you दादा, धन्यवाद. लाईक नाही करत युट्यूब फॅमिली. बघा, अजून लाईक नाही केलेलं आहे कोणी. लाईक करा सगळ्यांनी. धन्यवाद प्रशांत दादा. आणि लाईक करू नका, लाईकला लाईकच राहू द्या. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. ज्यांनी कोणी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करा. स्क्रीनला डबल टॅप करायचे. आमच्यासाठी जॉब बघा ना. हो हो, एवढा साधा सिंपल जॉब नाही ना असं कोणाला पण लागेल. खूप धावपळ करायला लागते ह्या जॉबसाठी. सुट्टी दोन वाजता, दोनला सुट्टी होते. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लाईक नाही करत युट्यूब फॅमिली, लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. आज खूप सुंदर दिसता मॅडम तुम्ही, धन्यवाद. लाईक करा, लाईक, स्क्रीन डबल टच करा मोबाईलची स्क्रीन. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी मोबाईलच्या स्क्रीनला डबल टॅप करायचे. कुठून आहात सगळे कमेंट करून सांगा. तुम्ही लाईव्ह कुठून जॉईन केलीत, कसे आहात सगळे? मस्त मजेत. चला लवकर सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झालं का चाय पाणी सगळ्यांचं? चहा पाणी झालं का नाही कमेंट करा सगळ्यांनी. चहा पाणी नाश्ता केला की नाही?
चला लवकर या लाईव्हला जॉईन. <coughs> मोबाईलची स्क्रीनला डबल टच करा. भाभी जी good morning, good morning, good morning, शुभ सकाळ. कैसे हो आप, कहाँ से हो, कमेंट करो. मोबाइल की स्क्रीन को डबल टच करने का है भाई लोग सब. मोबाइल की स्क्रीन को डबल टच करो, लाइक करो. पूना से है, ओके ओके, thank you, धन्यवाद. चाय पानी हो गया क्या आपका? लाईक करा ना लाईक. मोबाईलची स्क्रीन डबल टॅप करा, स्क्रीन डबल टॅप करा, लाईक करा सगळ्यांनी लवकर. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी पहिले लाईक करून घ्या. हा यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा लाईक, स्क्रीनला डबल टच करा. नवीन यूट्यूब फॅमिली चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. Hi hi, hello hello, good morning, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. लाईक नाही करत यूट्यूब फॅमिलीला, लाईकच करता येत नाही वाटतं. फक्त मोबाईलची स्क्रीन डबल टॅप करायची आहे. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, कमेंट करा लवकर सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे. मोबाईलची स्क्रीनला दोनदा टच करून लाईव्हला लाईक करायचे. मोबाईलची स्क्रीन डबल टॅप करा. नवीन आलेली यूट्यूब फॅमिली चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. कशा आहात सगळे? मस्त ना, मजेत? चला लवकर या कमेंट बॉक्समध्ये. कमेंट करायची आहे आपल्याला, कमेंट पाहिजे, जास्त कमेंट पाहिजे. कमेंट असलं की बोलायला बरं वाटतं. लवकर लवकर जॉईन करा, कामाला सुरुवात करायची आम्हाला, आज खूप काम आहे.
गायब झाली गँग सगळी.
अरे मी पण आता पडली असते याला ठेच करून. <laughs> गँग तिथंच होती ऑफिस पशी.
कोण नाही तिथं?
नाही, मी येताना तर तिथंच होते जितू वगैरे सगळे.
Good morning, good morning. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईक. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ YouTube family, good morning. Like करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. कुठून आहात कमेंट करून सांगा. कुठं गेले सगळे? एक कॉल उचलला की सगळे गायब होतात. काय करणार आता, कॉल तर उचलायला लागतो सकाळी सकाळी, कामाचा कॉल असतो. चला लवकर या लाईव्हला जॉईन व्हा. Live join please YouTube family. Comment करा, कमेंट.
जॅकेट भारी घातलं नाही.
जॉकेट भारी घातले ना. हाय, शुभ सकाळ, good morning, good morning, good morning madam, good morning, शुभ सकाळ. Hello, good morning, hi. Like करा, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. तू तर खूप सुंदर दिसतेस, धन्यवाद. लाईक करा, लाईक पहिलं लाईक करा, एक एक मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. स्क्रीन डबल टच करा मोबाईलची, लाईक करा, लाईक. चला झाडू मारून घ्यावा लवकर, मैतीला जायचे मला.
आज डांगरे मामा आराम आहे, डांगरे मामाला आज. स्क्रीनला दोनदा टच करा मोबाईलच्या, लाईक करा. सात वर लाईक थांबलेले आहेत, लाईक करा लाईक. यूट्यूब फॅमिली.
तुला आता फोन काल
आता कोण मेलं? <laughs> आमचे शेजारी.
आता अरे वडापाव वडापाव
लाईक करा, मोबाईलची स्क्रीनला डबल टच करा.
भेटेल का? काय जायचं असं नाही आहे
<laughs> लाजायचं काय असतंय त्यात?
बाबा आज
एस एम एस आला की बोलायचं वाचून, लाजायचं कशाला?
आता लागली आहे तेरा पट्ट्या
उर्दू भाषा येत नाही मला, मला फक्त हिंदी मराठी येते.
अकरा वाजता.
उर्दूमध्ये कमेंट करू नका, मी उर्दू शिक्षण नाही झालेलं माझं. ओनली हिंदी और मराठी. ओके. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा, मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करा. यूट्यूब फॅमिली किती लेट लेट लाईक करतात बाबा. जॉईन झाल्यावर लाईक करायला काय होतं काय माहिती. मोबाईलच्या स्क्रीनला दोनदा टच करा. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. चॅनेलला सबस्क्राईब करा. हाय हॅलो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चॅनेल सबस्क्राईब करायचे. नमस्कार ताई, नमस्कार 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 दादा, गुड मॉर्निंग. जय जिजाऊ जय शिवराय. हाय अजय दादा. लहो जय जिजाऊ जय शिवराय. स्वागत आहे लाईव्हमध्ये. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. मोबाईलच्या स्क्रीनला दोनदा टच करून लाईक करा. दहा नंबरला लाईक केलं बरं तुम्हाला, धन्यवाद, thank you. Good morning सगळ्यांना. गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं का? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी जर लग्नासाठी मागणी घातली तर हो बोलणार का तू मला? आता काय करू, लग्न झालेलं आहे माझं. येड्यावानी काय पण मेसेज करू नका. ताई कुठून बोलत आहात बरं? दादा मी आहे नवी मुंबईमधून. एस, चांगल्या चांगल्या कमेंट करा. भाऊ मला दोन पोरं आहेत मस्तपैकी, मोठे मोठे आहेत, त्यातून तेवीस बावीस तेवीस वर्षाचे. आणि माझं लग्न झालेलं आहे, मला लग्नाची मागणी घालायची गरज नाही. हाय हॅलो, स्क्रीनला डबल टॅप करा. मोबाईलची स्क्रीन डबल टॅप करा लवकर. लाईक करा, लाईक नाही वाढत आहे.
लाईक करत राहा लाईव्हला. वाजले किती आता? आता वाजलेले आहेत सिक्स थर्टी सिक्स. आता झालेला आहे आमचा काम करायचा टाइम. चला लाईव्हला लाईक करा लवकर, चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनेल सब करायचंय. नवीन यूट्यूब फॅमिली चॅनेलला सब करून घ्या. हो, मला एवढे मोठे मुलं आहेत. हाय हॅलो, मी तर कधीच आले.
येऊन बसले म्हणलं कुठं गेलीस?
जितू आणि मी सोबतच आलोय.
हा.
जितू आणि मी. जय भगवान महासंघ शेवगाव तालुका कार्याध्यक्ष, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
तुम्ही रिक्षात बसले होते ना?
हाय,
चल जाऊ.
तुम्ही रिक्षात बसले होते ना?
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
हा, मी रिक्षात बसलो, तिथे झोपलेले असतात ना.
नाही, एकाच बेंचवर झोपलेलं असतं, इथं कोण नसतं. ताई तुमचं नाव काय आहे बरं? माझं नाव आहे देवकन्या.
काय मग?
हा.
काय माता?
चला,
काय?
खराब आहे खराब.
इकडे घाण आहे.
तिकडे गाणं आहे. कुठून बोलता? नवी मुंबईमधून. बाई. चॅनेलला सब करा. हाय हॅलो गुड मॉर्निंग, शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली. चला आता कामाला सुरुवात करायची आम्हाला. झालाय आता आराम करायचा टाइम संपलेला आहे. वा वा, काय सुंदर नाव आहे ताई तुमचं, धन्यवाद. काम झालं का? चालू करायचं आता काम. तुमचे वय किती आहे? काय करायचंय माझ्या वयाने तुम्हाला? लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा.
हा, थांब ना, तुम्ही उतरू.
सगळे झाडूवर घ्यायला पाहिजे आज.
हम्म.
सगळे झाडूवर घ्यायला पाहिजे आज. विमानतळाचं उद्घाटन आहे ना, आज चकपाक रोड करायचे. दिबा पाटील, आज नरेंद्र मोदी सरकार येणार आहेत. बस आहेत अकरा वाजता.
इकडनं.
भरपूर बस सोडलेले आहेत.
हो ना.
बसमध्ये बसायचं आणि डायरेक्ट पनवेलला जायचं तिकडं.
तिकडं चेंबाचेंबीमध्ये जाऊन उभं राहायचं.
आई कोण चालले?
त्या मोदीला तोंडा लागते जाऊन बघायला.
हो ना, काय करतोय आपल्यासाठी? काय केलंय? आपा करता आहे तेवढीच आहे, काय नाही आपल्याला. ताईचे कानातलं फुलं आणि तुमचा आणि तुटायचा एवढा मोठा आहे. हो, नाही तुटत कान.
तुझ्या भोवती तर किती पोलीस लोक असतील.
कुठं आहेस तू? मी आहे नवी मुंबईमध्ये आणि जॉबवर आहे सध्या. घरात नाही, मी जॉबला आलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. दोन दोन बऱ्या बोलायला लावू नका. मोबाईलच्या स्क्रीनला डबल टॅप करा. वहिनी जय शिवराय, जय शंभूराजे. कसे आहात वहिनी साहेब? पाऊस पडते का तिकडं? नाही, आता गेलाय पाऊस. काल पडलाय थोडासा, आता नाहीये. मुंबईला आहे का विमानतळाचे उद्घाटन? नवी मुंबईमध्ये. नवी मुंबई जॉब. मी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आहे जॉब. लाईक करा ना, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी. चॅनेलला सबस्क्राईब केलं का लाईव्हची नोटिफिकेशन येते. Hi hi hello hello. नवीन यूट्यूब फॅमिली, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मोबाईलची स्क्रीन दोनदा टच करा. हो, झालं झालं चहा पाणी. चहा पाणी झालेलं आहे सकाळी सकाळी. Hi hi hello hello. Good morning, good morning YouTube family, शुभ सकाळ. Price of Maruti Suzuki. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. हो का दादा? काय जॉब करती है तू? मैं वहिनी, तुमची ड्युटी किती वाजता संपते? दोन वाजता. कानातले चोरा, सोन्याचे भाव वाढले आहे. हो का?
लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. लाईव्ह थोड्या वेळच असते माझी सकाळची, संध्याकाळची पण लाईव्ह असते पाच वाजता. आले आता पगार आणि बोनस विचारा. ऐ. <laughs>
बाबा आला का? माझे पाय दुखायला लागले.
चालत गेलते का काय तुळजापूरला? हा, चालत गेलते वाटतं इथून सोलापूर मधून का काहीतरी बोलले, चालत जाणार आहे.
चालत.
हा.
पुजारी झाला का आता?
भक्त भगत झाले ते, भगत देवपूजाला लागलेत. लाईक करा, मोबाईलची स्क्रीनला डबल टच करा. वहिनी, तुम्हाला सर्दी झाली वाटतं. सर्दी झालेली आहे. हाय, हॅलो.
चालू कर शेड.
हो, आता लगेच.
हा, चालू कर.
Bye bye. यायला पाहिजे.